मी काय दवाखान्यात येऊ शकत नाही, तुम्हीच माझ्या घरी या.
काका, ओ काका.
हा.
काय होतंय तुम्हाला?
रात्रभर खोकला लागतो या, काय राहणारच.
लांब श्वास घ्या.
माझं नशीब, म्या फोन केल्यावर तुम्ही लगेच येताय माझ्याकडं. आणि माझ्या लेकरांना फोन करतोय रोज, लगेच फोन कट करून टाकते ते.
काका, तुमची तर एवढी जमीन होती, बागायत शेती होती, दोन लेकरं चांगली होती, चांगला संसार होता आणि अचानक असा हा बदल कसा काय?
जोपर्यंत माझ्या नावावर जमीन होती तोपर्यंत मला लेकरं राजावाने ठेवत होती. ती लय जीव लावायची मला, म्हणून मी लेकरांच्या नावावर केलं.
चांगलंच केलं, ते तर प्रत्येक आई वडिलांचं कर्तव्य असतं.
डॉक्टर, तेच कर्तव्य हितपर आणेल मला वाटत नव्हतं. एवढ्या मोठ्या खोलीत एकटाच पडलेला असतो, सगळं हातानच करून खातो.
काळजी करू नका, तुम्ही लवकर बरे व्हाल.
म्या लेकरांच्या नावावर जमीन करून लय चूक केली या. असं कुणीच करू नये जिथं आहे तवर.
अहो काका, सगळी मुलं सारखीच नसते ती.